ओबीसी आरक्षण उपसमितीची बैठक वादळी झाली, कारण मंत्री छगन भुजबळांनी मराठ्यांच्या बोगस कुणबी नोंदीचे आरोप केले आणि काही पुरावेही सादर केले. त्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष बावनकुळेंनी अशा प्रकारे बोगस नोंदींच्या आधारे जात प्रमाणपत्र न देण्याचे आदेश दिले. पाहूया.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
ओबीसी आरक्षण उपसमितीची बैठक खोट्या दाखल्यांवरून गाजली. बैठकीत मंत्री Chhagan Bhujbal यांनी मराठा कुणबी अशा हातानं लिहिलेल्या खोट्या नोंदींचे पुरावे दाखवले आणि त्यानंतर खोट्या नोंदी किंवा बनावट कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र देऊ नये असे आदेश उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले.
मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक एक दाखवतो तुम्हाला, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय कुणबी, मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिले, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता.
दाखले माननीय भुजबळ साहेबांनी मांडले बैठकीमध्ये. त्यांनी एक 9-10 असे त्या ठिकाणी पुरावे आणले की खोडतोड कशी कशी होते आहे ते त्यांनी दाखवलं. तर आमचं या ठिकाणी एवढंच आजच्या बैठकीत ठरलं की कुठलंही डॉक्युमेंट जात सर्टिफिकेट देताना, कास्ट सर्टिफिकेट देताना ते खोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जरी डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये. जे नियमाने आहे इथे मराठा कुणबी, कुणबी मराठा आहे त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे.
आरक्षण उपसमितीच्या बैठकीनंतर भुजबळांनी पत्रकार परिषदेतही खोडाखोड केलेले दाखले दाखवले. मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी जशी निवृत्त न्यायमूर्तींची समिती नेमली, तशीच समिती खोटी ओबीसी जात प्रमाणपत्र तपासण्यासाठी नेमा अशी मागणीही भुजबळांनी केली.
आम्ही मागणी केली, मी आता ते काय करत की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना एक काम देऊया. ही समिती या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असतील ते शोधा.
आणि थांबवा.
त्याला दाखलच नाही हो, ते जाऊन द्या भंगाऱ्याचं तिकडे. शेतकऱ्याचे लेकर आहेत, ओरिजिनल अस्सल अवलाद आहे आमची. त्याला शेतकरी मारून खायची सवय लागलेली आहे, असल्यावर बोलत नाहीत आम्ही. त्याला आज जाण पाहिजे, आज शेतकरी संकटात सापडाय, आपण मंत्री आहेत, आपण शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहू, ही त्याची भूमिका पाहिजे. तर तिकडं आरक्षण आरक्षणच करीत बसलाय, त्याला पागल झालेलं आहे ते. अन्न पुरवठा मंत्री आहे ना, अन्न द्यायचं काम, ते छत्र देण्याचं काम तुझं आहे, शेतकऱ्यांना ते केलं पाहिजे. आरक्षण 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 नुसते चिवडायची सवय लागली त्याला हमेशा. शेतकऱ्याचा जरा आसरू बघ.
मंत्री Chhagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाच्या नेत्यांना SEBC आरक्षणावरून सवाल केलाय. ओबीसीत आरक्षण हवं, मग SEBC EWSचं आरक्षण नको का, असं भुजबळ म्हणाले.
की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागताय, एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. हे आरक्षण तुम्हाला पाहिजे आहे. 10% आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का? त्याच्या अगोदर दुसरं 10% आरक्षण EWS आहे का? ओपनमध्ये सुद्धा तुम्ही होतात 50%, ते तुम्हाला नको आहे का?
हैदराबाद गॅझेटवरून सरकारनं काढलेल्या GR नंतर त्या आधारे नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. पण निझामकालीन किंवा त्यावेळच्या महसुली कागदपत्रांमध्ये नोंदी शोधताना खाडाखोड होत असल्याचा आरोप भुजबळांनी केलाय. तर हायकोर्टातही आणखी रिट पिटिशन दाखल करणार असं भुजबळांनी सांगितलंय. बीडहून संजय सरोदेसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.